तर आपण आता मोठ्या धबधब्याच्या इकडनं जाऊन आलेलो. हा पार्ट आपण 2 मध्ये करूया. मोठ्या धबधब्याच्या इथे जाऊन आलेलो आपण आणि आता आपण आमच्या इकडनंच घराच्या जवळपासच आहे म्हणजे. तर मागून ST येते. हे बघा, गावच्या ST जाऊन आनंद घेतो. तर आपली ही लाल परी ही आत्ताच गेली आहे. तर आता आपल्या एक मागे बघतात आहे पर्याय आहे. हा पर्याय मस्त एकदम आहे, थोडं पाणी आहे, थोडंसं आपण इथे पण एन्जॉय करूया. आणि जा काय जातोस तर जा इथे. तर चला आपण थोडंसं गावी आलो आहे तर थांबायचं नाही, कारण का गावी आल्यावरती आपल्याकडे बघा टायमिंग पण कमी असतं आणि त्या कमी टायमिंगमध्ये आपल्याला एन्जॉय करायचं म्हणजे असं नाही की कुठच्याही स्पॉटला जाऊन आपण हे करायचं. तर जे आपल्याला माहिती आहे तिथे. आता हे छोटंसं आहे, पाणी कमी आहे, आज पाऊस पण नाही, काही नाही, तर आपण इथे थोडंसं आहे. आणि ह्या साईडला पण तुम्ही बघू शकता. या उतरतोय आणि आपण पण उतरूया हळूहळू. साईडने जा रे, उतर खाली. तर मस्त की थोडा वेळ आपण इथे बसूया, 5 मिनिटं एक थोडासा मजा करूया, थोडीशी एन्जॉय करूया, मग आपण आपल्या घरी जाऊया. बस जायचं पुढे. हां, तर इकडनं जे पाणी येते डायरेक्टली आरामात जा. हे बघा, हे कातळ पण मस्त एकदम. तर आपण इथे थोडा वेळ बसूया. मजा करूया. हा. आकाश पण घेतोय आणि इथे पण मस्त बसण्यासाठी असा एक स्पॉट आहे आपला. हा हा, थंड पाणी आहे.
एकदम थंड पाणी आहे.
म्हणजे काय होतं की वरच्या साईडनं डोंगर वगैरे आहे, तिकडचं पाणी सगळं येते आणि हे पाणी एवढंच असते, जास्त नसते, थोडंसं वाढतं फक्त बस. आणि कमीच असते इकडे पाणी, कारण का पाणी ते थांबत नाही. तर कसं वाटलं हा आमचा थोडासा गावचे असे स्पॉट? तर तुम्ही असे स्पॉट निवडा जे खतरनाक नाही आहे, म्हणजे बोलताना जिथे काही हानी होणार नाही असा स्पॉट निवडा आणि या निसर्गाचा आनंद घेत राहा.
थंडा थंडा.
तर आपण मग त्या साईडला पण जाऊन येऊया.
तर तुम्ही पण या एन्जॉय करायला माझ्याबरोबर.